हरिवंशे पुराण हरिनामा संकीर्तन, हरिविन सौजन्ये नेने काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गी गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्त्रवला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनामा संकीर्तन. हरिवंश पुराण उघडून बघा, हरिनाम कीर्तन करून बघा. त्या हरिवंश पुराणामध्ये गोपी एवढ्या वेड्या झाल्या होत्या, कृष्ण वेड्या, त्यांना क्षणभरसुद्धा कृष्णाशिवाय चैन पडायची नाही. त्यांच्या घरामध्ये संसारामध्ये मन लागत नव्हतं. फुलाचे हार त्यांना सापासारखे दिसायचे आणि काहीतरी बहाणा काढून यशोदेकडे जायचं आणि त्या कृष्णाला डोळे भरून बघायचं. अशा त्या गोपिका कृष्ण वेड्या झाल्या होत्या. त्यामुळे हरिनाम घ्या. हरिविन सौजन्य नेणे काही. गोपिकांना देव समजला, त्यामुळे त्या म्हणायच्या का हरीशिवाय दुसरं काहीही नको. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनिकाचे काम नाही आता. अशा प्रकारे हरिनाम कळलं, देव कळला त्याला. तया नरा लाधले वैकुंठ जोडले आणि सकळ ही घडले तीर्थाटन. त्या नराला ज्याला हरिनाम लाभलंय ना, लाधलंय ना, त्याला वैकुंठची प्राप्ती होते आणि तीर्थयात्रा तर करायच्या गरजच नाही. नामदेव महाराजांना देव समजला होता, तर नामदेव महाराज कुत्र्याच्या मागं लागले होते. अरे बाबा, तू रोटी घेऊन गेलास पण खाशील कशासोबत? हाती तुंपयाची वाटी, नामा लागे सोनापाठी. जो हरीच्या नामातच स्थिर झाला तोच धन्य आहे. ज्याला देव समजला ना की त्याची नामदेवरायासारखी अवस्था होते आणि ज्याला देव कळूनच घ्यायचा नाही तो मग मनोमार्गी गेला तो तिथे मुकला. हरिपाठी स्त्रवला तोची धन्य. मनाच्या मार्गानं गेला ना तो तिथेच मुकला, त्याचं काहीही खरं नाही. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. mauli म्हणतात, मला हरिनामाची गोडी आहे, मी हरिनाम जोडून ठेवले आणि मी आवडीनं सर्व काळ हरिनामच घेत राहतो.